आज पिंक कलरच्या कलरमध्ये रांगोळी काढलेली आहे.
पावसाळ्यात
कसं झाले हो स्नॅक्स?
मी खातो.
मग आता माझा उपवास आहे ना.
चांगलं.
चांगलं झाले. तर कच्च्या हरभऱ्याचे स्नॅक्स असे बनवा आणि खा, मस्त लागतात. सोना ये ना बाळा चणे खायला. अगले छान बनवले. क्या पटपट खाऊन चहा बनवलाय मस्त विलायची टाकून, अद्रक विलायची. ते सगळं खाऊन टाका, नाही तर परत कांद्याचा वास लागेल. नाही तुमच्या सोनाला बोलवा, ती काही येत नाही, मी बोलवतो तर.
अभ्यास करतो मी. खाईन त्यानंतर.
चला चहा पिऊ मस्तपैकी, पटपट खा. नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा कलर आहे ग्रे आणि बघा मी ग्रे कलरची साडी घातलेली आहे. आणि ना माझ्या मैत्रिणी खास नवरात्रीसाठी एक ग्रे कलरची साडी दिली होती बरं का मला, पण मी काय घातली नाही कारण ती साडी जास्त हेवी होती ना, त्याच्यामुळे मला काही ती घालता नाही आली. आणि आता साहेब आणि मी चाललेलो आहे फिरायला, संध्याकाळ झालेलं आहे. मस्त स्नॅक्स, चण्याचा स्नॅक्स आणि चहा पाणी झालेला आहे आणि आता चाललो आहे आम्ही बाहेर. तर चला आता चाललेलो आहे आम्ही बाहेर. सोना येतो आम्ही मस्तपैकी आत्याकडून जाऊन, ठीक आहे, बाय बाय. येतो आम्ही जाऊन आत्याकडून. हिची आत्या जवळच राहते. आताच पाहू डीमार्टला जर वेळ भेटला तर डीमार्टला जाऊन येतो. आहे की नाही? नाही आणायचं काही ना, काय नाही आणायचं.
जायचं.
चल.
बाय.
बॅग कोणती घेत आहे?
काय?
बेसन पीठ घ्यायचं तर मक्याचंच पीठ आणलं.
मकाचं पीठ आणलंय. नंतर
कढीत टाक, मक्याचं पीठ आणलं.
तुम्ही वाचलं नव्हतं का तिथं?
कशाला वाचायला येतं मला, इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं ते.
असं असं.
आणि ते कढीमध्ये टाकलं तर सरबट सरबट ती काय हे होईनच, म्हणजे खालीच का बसलं म्हणलं, मिक्सच होईना याच्यामध्ये.
मग काय केलं त्याचं?
मग तशीच केली कढी, काही चवच नाही झाली. नंतर ते पीठ खाऊन बघितलं, म्हणजे डाळीचं नाही दिसत पीठ, काय ते काय माहिती.
मकाचं.
मग त्यानंतर कळलं.
दुसऱ्याकडून वाचून, हा, मग वाचून घेतलं त्या आईच्याकडून, त्या पोरीकडून.
हम्म, हम्म.
ती म्हणली अहो, हे मक्याचं पीठ आहे.
मग भाकरी केल्या का?
एक दिवस भाकरी केली, नंतर ज्वारीमध्ये मिक्स करून करून मग त्याच्या भाकरी केल्या.
हे छान झाले बरं का. एकदम पातळ पीस केलेत आणि साखर टाकली, फ्राय केले.
तुपात फ्राय केलंय ना?
भारी झालं.
पाणी बिणी नाही घातलं काय.
नाही, पाणी तर लागतच नाही तसं, पण छान झालं.
आणि लगेच वाफेवर एकदम होते
लय मस्त झालं, चांगलं लागतं.
ती.
व्हिडिओ राहिला काय?
गुलाबजाम खाल्ल्यासारखं वाटतं.
गुलाबजाम पण बनवतात त्याचे.
हा का?
माझी जाव बनवते ना. ह्याच हे तुला खा म्हणलं थोडं तर नाही खाल्लं.
मुलांचं घरीच बनवायचे.
खाल्लं ना मी, टेस्ट केलं, छान झालं. आता हे नाही.
त्यांनी आणलं होतं खायला, तेवढं खायचं होतं. त्यांनी भाजी केलेली आहे राजगिऱ्याची भाजी, भाकर खाणार आहे. तुम्हाला वाटलं संपन तुमच्या बहिणीचं.
नाही, आपलं का थोडस जेवताना गोड म्हणून काहीतरी.
पुरी. एकच नंबर बरं का भाई, मला लय आवडले.
घेतात.
नाही, एवढं बस झालं.
खा ना थोडं.
उपवास असल्या मजा आहे खायची, उपवासाचं फराळाचं हं?
आम्ही परवाच्या दिवशी बरं का उपास काय काय खावं बरं, मनुके नेलते, खजूर नेलती, तुला सांगते डाळिंब नेलतं सोललेलं, सफरचंद नेलतं, खिचडी नेलती. अजून दोघी बायकांनी याचे वेफर्स आणलेलं, बटाट्याचे वेफर्स, ते राजगिऱ्याचे लाडू आणि भाकरी पण.
असंच पौष्टिक खायला पाहिजे.
म्हणलं कसला उपास हा.
सगळ्यांचं काही ना काही म्हणलं.
हा, आणि आज तर 4लाच जायचे.
पण
2लाच उठली, 2 वाजता उठले, पण स्वयंपाक करत.
आता यांना मी म्हणलं हा
2ला उठून स्वयंपाक केला आणि खाल्ला नाही यांनी.
का हो?
तशीच भाकरी आणि भाजी तशीच पडली होती, काय खाल्लं काय माहिती. म्हणलं बाहेरचं नाही खाल्लं काय.
बाहेर खाल्लं असं.
बरं.
नाही, पण हा उपवास आहे म्हणलं.
नाही, सकाळी खाल्लं होतं. संध्याकाळी आल्यामध्ये खजूर, परत सफरचंद, डाळिंब हे खाल्लं, हे खाल्लं.
भाकरी बनवते जेवा.
आम्हाला जाऊ द्या आता डीमार्टला, तुम्ही मस्तपैकी जेवा, आमचं जेवण तिकडे वेस्ट होईल. चला आता.
पण बनवायचं असेल ना जाऊन.
अहो चणे शिजून ठेवलेले आहेत, मसाला काढून ठेवला. हे दुपारी आले का म्हणलं तडका द्यायचा मस्तपैकी.
पण देऊ.
चला.
जेवण करून गेलो होतो.
नाही, आता तिने बनवून ठेवलेलं आहे ना दाजी
असू दे, असू दे.
आता डीमार्ट मध्ये.
हो बरोबर.
हे माझ्या माझ्या नको पडू.
जरा हो पडू द्या, अहो पडू द्या पडू द्या.
हा, नको नको.
आशीर्वाद सुद्धा देत नाही तुमचा भाऊ, असं असतंय का?
मी
हाय पल्लवी, मी बनवते चण्याची भाजी.
काय करते?
आत्याकडे गेले होते, आत्या आम्हाला म्हणत होते जेवण करून जा, पण म्हटलं नका, कारण तुम्ही सकाळी दोघं मिसळ खाऊन आले ना, मग ती चणे शिजवलेले तसेच राहिले होते.
हा.
आणि याच्यात स्वीट कॉर्न उकडून घेतलेले आहेत, त्याचे स्नॅक्स त्यावेळेस आम्ही बनवले होते, खूप छान झाले होते. आणि तुझ्या पप्पांनी खाल्लं नव्हतं ना, त्यामुळे मग आता परत बनवायचं, पण आता काय बनवू शकत नाही, आता जेवायचं आहे आपल्याला, आहे की नाही.
ती कढई का ठेवली आहे?
त्याच्यामध्ये मला रताळ्यांसोबत खायला बेसन बनवायचे.
आता फोनमध्ये काय लावलंय? फोन.
ते मी बिग बॉस पाहते, बिग बॉस पाहता पाहता स्वयंपाक करायचा आहे की नाही.
छान. हम्म.
तर कांदा फ्राय करून घेतलेला आहे, खोबरं थोडंसं फ्राय करून घेतलंय. तर याच्यामध्ये काय नाही, फक्त एवढंच टाकलेलं आहे आता. आणि धनिया पत्ता पण टाकायचा थोडासा वाटून, म्हणजे छान होती भाजी, आहे की नाही.
हम्म.
पप्पांना चण्याची भाजी खायची, तर म्हटलं बनवून टाकवा. पण तुम्ही सकाळी मिसळ खाल्ल्यामुळे ती बनवायची राहिली ना, जर तुम्ही मिसळ खाऊन नसते आज दुपारीच खाल्ली असती. आत्या म्हणत होती तुम्ही जेवून जा, सोनाला का नाही आणली? हां,
सोनाचा पेपर चालू आहे.
आत्या म्हणली सोना कधीच येत नाही. हां,
आता गाडीवर कसं जाणार?
मग काय फोर व्हीलर घ्यायची का?
हा, कधी घेणार आहे?
घेऊ ना, आपलं यूट्यूबचं पेमेंट आलं का फोर व्हीलरच घेऊन टाकायची. हां,
यूट्यूब ऐकताय ना, पैसे पाठवा, आम्हाला कार घ्यायचंय. म्हणजे आम्ही सगळे संग मिळून फिरू.
ओके, असं बेसन बनवलं, ठीक आहे. हे उपवासाचं बेसन आहे, याच्यामध्ये लसूण नाही टाकायचं, फक्त शेंगदाणे आणि मिरची टाकायची, है ना.
हम्म. बाकीकडे असे जिरा वगैरे टाकतात.
आपल्याकडे नाही ना जिरा टाकत. पिसून घेऊ का तेवढं?
येस. वेगळं वेगळं.
ओके.
ओके.
त्याला झाकण ठेवायला लागेल, नाही तर उडायचं. बेसन कशासोबत खाणार आहे मग?
बेसन कशासोबत खाणार आहे?
हे रताळी फ्राय करायचीत ना. दुपारीच फ्राय करायला घेतली होती, पण पप्पांना चण्याचं स्नॅक्स करून दिलं, मग राहिलं ते.
मसाला.
चणा मसाला करायचा, चणा मसाला.
तुझे फेवरेट कोण आहे बिग बॉसमध्ये?
धनंजय पवार, डिप्पी दादा.
काय वाटतंय, कोण जिंकन?
एकतर मला तर वाटतं आपले डीपी दादा जिंकावा किंवा नाहीतर मग ते सूरज चव्हाण, आहे की नाही? बघू आता काय होतंय, कोण जिंकतंय. हो, लागले बिग बॉस लागले. लाईव्ह बिग बॉस पाहते.
हे धनंजय पवार.
तर चला आता बाय बाय करून घेते पटपट स्वयंपाक.
चला, मम्मीला आता बिग बॉस व्हायचे. Bye bye.
मला आता बिग Boss बघायचे.
Bye bye.
Bye bye.